शकील भाई.
2 मिनिट अडवू नका.
भरतजी, आता इंदापूर नगरपालिकेची रणधुमाळी चालू आहे आणि तुमचा घर टू घर प्रचार चालू आहे, तर कसा रिस्पॉन्स आहे?
खूप चांगल्या प्रकारचा रिस्पॉन्स आहे, काही सुद्धा अडचण नाही.
हां हां
लोकांचे अडीअडचणी कामं झालेली समजून घेण्याचा मार्ग आहे.
विरोधक तुमच्यावर जोरदारपणे टीका करतायत, त्या टीकेला तुम्ही कसं उत्तर देणार? आज सभा होत आहेत, दत्तात्रय भरणे जे कृषी मंत्री आहेत त्यांच्या दोन सभा होणार आहेत तुमच्या प्रचारासाठी, तर काय तुमचं विजन असणार आहे किंवा त्याच्यात तुमची काय मागणी असणार आहे?
आम्ही आमच्या इंदापूरच्या विकासासाठी भांडतोय, त्या विकास निधीसाठीच आम्ही भांडणं करू आणि इंदापूर शहराचा जो पुढचा रोड मॅप आहे त्याच्यासाठी आम्ही सगळे सहकार्य मागतो, ते 100% मिळेल.
तुम्ही पक्षप्रवेशावेळी एक वक्तव्य केलं होतं की माझा हा पैसा मी 24-24 तास काम करून पैसा मिळवलेला आहे, मी वाम मार्गाने पैसा आलेला नाही. त्याच्यावरती आता हर्षवर्धन पाटलांनी किंवा गारटकरांनी उत्तर दिलेलं आहे, तर त्याच्याकडे तुम्ही कसं बघता?
तो त्यांचा प्रश्न आहे, माझा प्रश्नाचं उत्तर मी दिलेला आहे. त्यामुळे मी त्यांनी काय चूक बोलायचं काय हा त्यांचा प्रश्न आहे.
इंदापूर शहरासाठी काय कामं राहिलेली आहेत ती पुढे भविष्यामध्ये?
या 5 वर्षामध्ये संपूर्ण कामं मार्गी लागतील, त्याच्यामध्ये कुठलीही अडचण
दवाखान्याचा एक विषय आहे की अकलूजसारखे दवाखाने इंदापूरमध्ये नाहीत.
नाही. होईल ना, ते पण व्यवस्था होईल, त्याच्यावर आमचं बोलणं चालू आहे. ते एक चांगल्या प्रकारचं सुसज्ज हॉस्पिटल इंदापूर शहरामध्ये नक्कीच उभं राहील या 5 वर्षात.
आता आपला प्रचार कुठल्या वार्ड क्रमांकामध्ये चालू आहे?
4
आपले सगळे वार्ड पूर्ण झाले का?
नाही चालू आहे, होतील 2 दिवसात
एक एक फेरी तरी पूर्ण झाली का नाही अजून?
झाली.
एक फेरी पूर्ण पूर्ण झाली.